इचलकरंजीत पोलीस व वकिलाकडून लाच मागणी, लाचलुचपतची कारवाई. इचलकरंजी. इचलकरंजी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात कार्यरत असलेले police head constable Altaf Haroon Sayyad व खाजगी वकील पवनकुमार अशोक उपाध्ये या दोघांनी तक्रारदाराकडून चेक परत मिळवून देण्यासाठी लाच मागणी केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. तक्रारदाराने दिलेल्या अर्जाची चौकशी पोलीस सय्यद करत असताना त्यांनी मध्यस्थी करून वकिलांच्या माध्यमातून पैशाची मागणी केली. सुरुवातीला तक्रारदारास 40,000 रुपये वकील उपाध्ये यांच्या खात्यावर पाठवण्यात आले, भाग पाठवण्यात आले. ही रक्कम उपाध्ये यांनी सय्यद यांच्याकडे दिली, तरी देखील चेक परत न मिळवून देता पुढील व्यवहारासाठी तक्रारदाराकडे 3 लाख लाचेची मागणी करण्यात आली. तक्रारदारांनी ही बाब अँटी करप्शन ब्युरो ACB Kolhapur येथे लेखी तक्रारद्वारे मांडली. प्राथमिक पडताळणीत दोन्ही आरोपींनी लाचेची मागणी केल्याचे स्पष्ट झाले. त्यानुसार इचलकरंजी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई श्री शिरीष सरदेशपांडे, पोलीस उपायुक्त अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो पुणे व श्री अर्जुन भोसले, अप्पर पोलीस अधीक्षक पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली वैष्णवी सुरेश पाटील, पोलीस उपाधीक्षक ACB Kolhapur यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. यामध्ये प्रकाश भंडारे, विकास माने, संदीप काशीद, सचिन पाटील, उदय पाटील व प्रशांत दावणे या पथकातील अधिकाऱ्यांचा सहभाग होता.